पहाटे 5 वाजता उठायचं, मॉर्निंग वॉकला जायचं, येऊन फ्रेश होऊन लगेच ब्रेकफास्ट, स्वयंपाक हे सारं करायचं. आणि हे मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत शेअरही केलं आहे की असं असतं माझं मॉर्निंग रुटीन. त्यावेळेला तुम्हा साऱ्यांचं म्हणणं असतं की एवढ्या पहाटे उठायचं कसं गं ताई, मग झोपायचं किती वाजता? तर चला याच विषयावरती अगदी महत्त्वाचा विषय आहे जो खरंच खूप काही मेजर बदल घडवून आणतो आपल्या आयुष्यामध्ये. तर तोच मी तुम्हाला इथे सांगणार आहे, बोलणार आहे, थोडंसं आपण डिस्कस करणार आहोत. तर बघूया चला. आणि त्याच्याशी संदर्भात ना एक छानसं मी उदाहरण तुम्हाला देणार आहे. एकदा काय झालं होतं की इंटरनॅशनल दर्जाच्या एका मीटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात डिबेट सुरू होतं, वादविवाद चालला होता. आणि विषय कोणता होता तर माणसाला असणारी त्याची बुद्धी, त्याची हुशारी ही जास्त शक्तिशाली असते की त्याला असणारी एखादी छानशी सवय. तर आता बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं होतं की बुद्धीच जास्त. आता मला विचाराल तर मीही हेच म्हटलं असतं की हुशारी, बुद्धी हीच जास्त महत्त्वाची आहे, कारण त्या बुद्धीमुळेच तर सवयी लागतात, बरोबर आहे की नाही? आणि बुद्धी नसेल तर सवय लागतही नाही. आणि तीच आपल्याला चांगल्या वाईटातला फरक करायला शिकवते. म्हणजे मी बुद्धीबद्दल बोलतीये, हुशारीबद्दल बोलतीये बरं का. पण त्याचवेळी एका वयस्कर माणसाचं मात्र असं म्हणणं पडलं की बुद्धी महत्त्वाची आहेच, पण सवय हुशारीवरही मात करते आणि अशा वेळी बुद्धी बाजूला पडते. तिथल्या लोकांना या वयस्कर माणसाचं म्हणणं काही पटत नव्हतं. मग या माणसानं काय केलं की त्यांनी हे जे काही ते बोलतायत की सवय जास्त महत्त्वाची किंवा हुशारीपेक्षा सवयच जास्त भारी, तर हे सिद्ध मी करू शकतो असं ते बोलले आणि याचं चॅलेंज घेतलं त्यांनी की मी सिद्ध करू शकतो. तर त्यांनी काय केलं, एका मोठ्या रस्त्यावर वेगवेगळ्या गाड्या आणायला सांगितल्या, म्हणजेच कार आणायला सांगितल्या. त्याचवेळी वेगवेगळ्या देशातील लोकांनाही तिथं बोलवण्यात आलं. त्या कारमधील काही गाड्या या लेफ्ट हँड ड्राईव्हच्या होत्या तर काही राईट हँड ड्राईव्हच्या होत्या. म्हणजे काही गाड्यांचं स्टेअरिंग गाडीच्या डाव्या बाजूला होतं तर काही गाड्यांचं उजव्या. वेगवेगळ्या देशांमधील जे लोक बोलवले होते त्यापैकी काही जणांना लेफ्ट हँड ड्राईव्हच्या गाड्या चालवण्याची सवय होती तर काही जणांना राईट हँड ड्राईव्हच्या गाड्या चालवायची सवय होती. त्या वयस्कर माणसाने सगळ्यांना एकत्र केलं आणि एकेकाला गाडीच्या चाव्या दिल्या. आणि हे करताना त्यांनी एक काळजी मात्र घेतली की ज्यांच्या देशामध्ये उजव्या बाजूच्या स्टेअरिंगची गाडी चालवायची प्रथा आहे ना, त्यांना डाव्या बाजूला स्टेअरिंग असलेल्या गाडीची चावी दिली. म्हणजे त्यांच्या रोजच्या सवयीच्या एकदम विरुद्ध गाडी त्यांना चालवायला मिळाली होती.
हे लोक जेव्हा आपापल्या गाडीपाशी गेले तेव्हा त्यांना गाडी बघून आश्चर्य वाटलं. पण हे लोक सुशिक्षित आणि हुशार असल्यामुळे त्यांनी लगेचच त्या गाडीचा अभ्यास करायला सुरुवात केली. ज्या लोकांचं असं म्हणणं होतं की हुशारी जास्त महत्त्वाची आहे, त्यांना हे बघून आनंद झाला, कारण काही वेळातच या लोकांनी म्हणजेच त्यांच्या बुद्धीनं, हुशारीनं त्या गाडीचे गिअर, ब्रेक, क्लच हे सारं समजून घेतलं. गाडी चालवायला सुरुवातही केली. काही वेळातच ते गाडी चालवण्यामध्ये तरबेजही झाले. ज्या लोकांनी हुशारीला महत्त्व दिलं होतं ना, ते लोक जाम खुश झाले. त्यांना पक्कं झालं की इतक्या वर्षांच्या सवयीवर सुद्धा त्या लोकांनी हुशारीने अगदी मात केलेली आहे. पण सगळं व्यवस्थित चालू असतानाच जेव्हा त्या लोकांचा गिअर, ब्रेक आणि क्लचवर हात बसला आणि त्यांना गाडी चालवणं सहज वाटायला लागलं, आपोआपच त्यांची गाडी सवयीने रस्त्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूने चालायला लागली. हे बघून सर्वांनाच अगदी आश्चर्य वाटलं आणि गाडी चालवणाऱ्या लोकांनाही कळलं नाही की ते त्यांच्या जुन्या सवयीप्रमाणे कधी गाडी चालवायला लागले. सुरुवातीला जेव्हा गाडी नवीन होती तेव्हा ते ती सावधानपणे, अगदी सावधपणे चालवत होते. बुद्धीचा पुरेपूर वापर करत होते. पण जसं ते निश्चिंत झाले आणि सहजतेने गाडी चालवायला लागले तेव्हा त्यांच्या सवयीने हुशारीचा ताबा घेतला आणि सवय ही जास्त प्रबळ होऊन ती व्यक्ती सवयीच्या आहारी जाऊन काम करायला लागली. हा सर्व प्रयोग पाहिल्यावर तिथे असलेल्या सगळ्या लोकांना पक्कं झालं की हुशारी महत्त्वाची आहे, पण जेव्हा एखादं काम जास्त वेळ किंवा सहजतेने करण्याची वेळ येते तेव्हा या आपल्या हुशारीवर सवयींनी ताबा मिळवला जातो आणि सवयीच काम करायला लागतात. गाडी चालवणं हे तसं जिकरीचं आणि जबाबदारीचं काम आहे, हो की नाही? एवढ्या महत्त्वाच्या कामात ही बुद्धीवर जर का सवय मात करत असेल तर इतर ठिकाणी त्या करणारच ना, हे समजून घ्या तुम्ही. त्यामुळे जरी कितीही बुद्धिमान माणूस असला तरीही तो सवयींच्या आहारी जाऊन त्या सवयीप्रमाणेच वागतो. पटते का तुम्हाला? नक्की मला कॉमेंट करून सांगा. कोणत्याही कामामध्ये पारंगत होण्यासाठी, एक्सपर्ट होण्यासाठी त्या गोष्टीचं ज्ञान असणं आवश्यक असतं. पण जितकं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे ना, तितकंच ते व्यवहारामध्ये वापरता येणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ज्ञान व्यवहारामध्ये वापरण्यासाठी योग्य सवयींची आवश्यकता असते. आपल्यापैकी कित्येक लोकांना सकाळी लवकर उठायची सवय लावायची असते, पण त्यांना हेच आठवत असतं नेहमी की आपण आजपर्यंत कधीच लवकर उठलेलो नाही आहे, आपल्याला शरीर साथच देत नाही आहे, हे शक्यच नाही. पण मला सांगा, असे नकारात्मक विचार करण्यापेक्षा जर का आपण असा विचार करायला हवा किंवा केला की सकाळी उठल्यानंतर किती छान, किती चांगलं वाटतं, किती फ्रेश वाटतं, आपली कितीतरी कामं अगदी सहजतेनं बिना घाई गडबडीची पूर्ण होतात, किती उत्साह असतो आपल्याला. आणि असा विचार केला तर ती गोष्ट साध्य करणं जास्त सोपं जातं, हो की नाही? त्यामुळे आपण सध्या कुठे आहोत, समस्या किती आहेत यापेक्षा आपल्याला कुठे जायचं आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे आणि कोणती सवय लावायची आहे या साऱ्याचा विचार करायला हवा.
कधीही 10 हाका मारल्याशिवाय न उठणारा आपला मुलगा, त्याला जर का कुठे जायचं असेल, किंवा प्रितिशला माझ्या कधी कधी ना पहाटे लवकर उठून अभ्यासाला बसायचं असतं, त्या दिवशी त्याला उठवावं नाही लागत, तो स्वतःहून उठतो, त्याचं शरीर त्याला साथ देतं, त्याचं मन त्याच्या सांगण्याप्रमाणे वागतं. कारण त्यानं उठल्यानंतर काय काय फायदे होणार आहेत, आपला अभ्यास किती होणार आहे, टेस्टमध्ये मार्क्स किती छान पडणार आहेत, त्यामुळं जी काही बॅच डिसाईड होते त्याची, आता जो तो JEEचे क्लासेस करतोय ना त्याच्याशी रिलेटेड मी सांगते, तर त्याची बॅच डिसाईड होणार असते आणि त्याला नेहमी टॉपलाच राहायचं आहे, त्याला वरच्या बॅचमधून खाली यायचं नाही आहे, तर तो मनाने उठतो. याचाच अर्थ आपल्याला जर उशिरापर्यंत झोपायची सवय असेल आणि लवकर उठण्याची सवय लावायची असेल तर मी किती उशिरा उठतो, उशिरा उठणं किती वाईट आहे, याने किती नुकसान होतं हा विचार करण्यापेक्षा लवकर उठणं किती चांगलं आहे, सकाळची वेळ किती प्रसन्न असते, सकाळी उठल्यावर काय काय फायदे होतात, मी सकाळी उठून काय काय करू शकते याविषयी विचार करा. सुरुवात काय नको यापेक्षा काय हवं आहे यावर लक्ष केंद्रित करण्याच्या एका छानशा सवयीनं करा. त्यामुळे आपोआपच तुम्हाला चांगल्या सवयी, तुमची ध्येय सहज साध्य करता येतील. कसा वाटला हा सारा विचार, हे उदाहरण आणि मी सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स ज्या मी स्वतःसुद्धा सध्या अंमलात आणायचा प्रयत्न करते.
9ला 10 कमी आहेत आणि माझ्या पिंपलवरती ज्या ज्या गोष्टींनी काम केलंय ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे असं म्हटलं होतं. तर त्यातली पहिली गोष्ट, खरं तर आठवड्यातून हे एकदाच लावायचं असतं. काही जणांना म्हणजे ज्यांना सूट होतं ते 2 वेळा सुद्धा लावू शकतात. मी मात्र आठवड्यातून एकदा लावायला पण विसरतीये. सुरुवातीला जेव्हा खूप सारे पिंपल्स होते, आता थोडे थोडे अगदी फेंट असे डाग दिसत असतील, अगदी फेंट, तेही मी हे लावत नाही कंटिन्यू त्यामुळं. तर हे आहे ते आहाबहा ऑर्डिनरीचं, ऑर्डिनरी कंपनीचं आहाबहा AHA 30% BHA 2%. हे मी बऱ्याच वेळा माझ्या व्लॉगमधून दाखवलंय, पण म्हटलं चला की आज हे लावायचं आहे तर शेअर करावा तुमच्यासोबत की याने खूप फरक पडलेला आहे स्किनला. आता मी जस्ट तोंड धुतलंय, हे लावलंय सेथाफिल, डॉक्टरांनीच मला हे सजेस्ट केलेलं होतं. तर बऱ्यापैकी स्किनला माझ्या फरक पडलाय, खूपच फरक पडलाय, बऱ्यापैकी नाही खूपच. तर हे कसं लावायचं असतं, स्वच्छ तोंड धुवून पुसून कोरडं करून घ्यायचंय आणि अहो टायमर लावा, असं आहोंना टायमर लावायला सांगायचं आपल्या आपल्या. आणखी हे बघा 1, मी आता सवय झाली आहे मला, त्यामुळे मी हे इतकं लावते. सुरुवातीला तुम्ही कमी लावा. हे बघा अगदी ब्लड सारखं आहे हे.
अहो, टायमर लावण्यासाठी उठून गेलेले आहेत मोबाईल शोधत आणि 10 मिनिटाचा टायमर लावायचा असतो. 10 मिनिटाच्या आतमध्येच हे धुवायचं. जर का तुम्ही नवीन नवीन सुरुवात करणार असाल तर अगदी सुरुवातीला 5-6 मिनिटच ठेवा पहिल्यांदा जेव्हा अप्लाय कराल तेव्हा. आणि माझ्या स्किनला तर याचा काहीही साईड इफेक्ट झालेला नाही आणि तुम्ही ते पाहतायच. खरं तर इतका माझा चेहरा खराब झाला होता पिंपल्सनी की मी डॉक्टरांच्याकडे सुद्धा गेले होते आणि तिथंच मला त्यांनी हे असं 10 मिनिटाचं आहाबाहा त्यांच्याकडचंच म्हणजेच हे जे काही सोल्युशन आहे ते लावलेलं होतं आणि म्हणूनच त्यानंतर मी स्वतःहून हे नायकावरून ऑर्डर केलं आणि जे मला अतिशय सूट झालं. जे ॲक्नेचे डाग आहेत ना ते सुद्धा खूप फेंट करायला हे मदत करतं. एवढं आहे की आठवड्यातून एकदा कंपल्सरी एक दिवस ठरवून रात्री झोपताना हे लावायचं, 10 मिनिटाच्या आतमध्ये धुवायचं आणि पुन्हा स्वच्छ करून चेहरा म्हणजे कोरडा करून मॉइश्चरायझर लावायचं. या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही आहाबाहा अप्लाय कराल ना त्या त्या दिवशी कोणतंही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असणारी क्रीम म्हणजे जसं की काही जणी नाईट क्रीम वगैरे यूज करत असतील तर ती लावायची नाही, ओन्ली मॉइश्चरायझर लावायचं, जे मी सेताफिलचंच वापरते आहे. एक क्रीम आहे माझ्याकडे विटॅमिन सीची, जी फार्मामध्ये म्हणजे मेडिकलमध्ये मिळते आणि अतिशय तीसुद्धा चांगली क्रीम आहे. मी तुम्हाला येणाऱ्या काही व्लॉगमधून तीसुद्धा सजेस्ट करेन, दाखवेन की कोणती ती क्रीम आहे आणि खूपच तीसुद्धा चांगली आहे. या दोन्ही क्रीम व्यतिरिक्त सध्या माझं वेगळं असं काहीही स्किन केअर रुटीन नाही. हां, एक आहे, जर का तुम्ही हे आहाबाहा लावत असाल तर दिवसा आठवणीने सनस्क्रीन अप्लाय करायचं आहे. म्हणजेच विदाऊट सनस्क्रीन चेहरा ठेवायचा नाही, कारण स्किन नाजूक झालेली असते. मग जर का तुम्ही विदाऊट सनस्क्रीन बाहेर पडलात तर स्किन उलटं काळी पडू शकते. आणि आहाबाहा जर का तुम्ही व्यवस्थित अप्लाय केलं, अगदी आठवड्याच्या आठवड्याला काळजी घेऊन सनस्क्रीन अप्लाय करून, तर मात्र आपला जो काही ओरिजिनल कलर आहे म्हणजेच जी काही टॅन वगैरे झालेली असते आपली स्किन आणि आपला एक शेड खाली गेलेला असतो तो पुन्हा ओरिजिनल यायला हेल्प होते. गोरं वगैरे होतं हे सारं मीत आहे बरं का. कोणत्याही क्रीमनं फेअरनेस येत नसतो किंवा गोरं होत नसतं. फक्त स्किन ही हेल्दी राहणं जास्त महत्त्वाचं असतं. दिवसाचा शेवट असा हा मेडिटेशननी होतो. मी कधी करते कधी नाही करत, अहो मात्र कंपल्सरी करतात. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. I hope आजचा विषय, आजचा व्लॉग आवडला असेल, युजफुल वाटला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. Love you all, bye.